Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
23 जुलै वनसंवर्धन दिनाचं औचित्य साधत जिल्हा परिषद शाळा सुरगाणा नंबर 1 येथील विद्यार्थ्यांनी 17 वर्षीय पिंपळाच्या वृक्षाचा वाढदिवस धोधो पावसात भिजत उत्साहात साजरा केला. 17 वर्षापूर्वी शाळा नंबर 1ला सर्वे शिक्षा अभियान अंतर्गत नवीन इमारत झाल्यानंतर या आवारात पिंपळसोंड गावचे रहिवासी पर्यावरणप्रेमी शिक्षक रतन चौधरी यांनी एक पिंपळाचं लहानसं रोपटं तत्कालीन ग्रामपंचायत आणि पुरवठा योजनेच्या पाईपलाईनच्या बांधलेल्या वॉल्वमधील जागेवरून आणून शाळेच्या आवारात लावले. त्या 17 वर्षाच्या कालावधीत खूप मोठं झालंय. इवलेसे रोप लावलीये द्वारी, त्याचा वेल गेलू गगनावरी, याची प्रचिती आली आहे. शालेय विद्यार्थ्यांनी खाऊच्या जमवलेल्या पैशातून केक आणत मोठ्या जल्लोषाने 17वा वाढदिवस केक कापून उत्साहात साजरा केला. पिंपळ वृक्षाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धनाची प्रतिज्ञा घेतली. चौधरी यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं आमच्या संतांनी फार वर्षापूर्वीच सांगून ठेवलंय. आपल्या शेतीत प्रधान संस्कृतीत पूर्वजांनी वड, पिंपळ, तुळस, आंबा, लिंब अशा असंख्य प्रकारच्या झाडांना महत्त्व दिलंय. या देशी झाडाचं वृक्षारोपण करून त्यांचं योग्य संवर्धन व जतन केले तर या झाडांमुळे भरपूर प्रमाणात पाऊस पडू शकतो. त्यामुळे मुबलक पाणी, सावली, ऑक्सिजन मिळतो. तसेच बाष्प टिकून राहते, भूजल पातळी वाढते, त्यामुळे आपोआप तापमानात घट होते. म्हणून प्रत्येकानं वृक्षारोपण आणि संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. झाडाशिवाय निसर्ग नाही आणि निसर्गाशिवाय सजीव प्राणी जीवन नाही असं महत्त्व शालेय विद्यार्थ्यांना पटवून दिले. यावेळी विद्यार्थ्यांनी घराजवळ शेतात एक मूल एक झाड लावण्याचा संकल्प केला. शाळा नंबर 1 या शालेय आवारात 150 पेक्षा जास्त वृक्षाची लागवड करून संवर्धन व जतन केलंय. त्यामुळे शालेय आवार हिरवाईनं नटलेला आहे. यामध्ये पिंपळ, कांचन, सुबाभळ, ऑस्ट्रेलियन बाभळ, उंबर, चिंच, बोर, चेरी, आंबा, फणस या झाडांचा समावेश आहे. 17 वर्ष झालेला पिंपळ शालेय प्रांगणात विस्तीर्ण पसरल्याने विद्यार्थी बांधलेल्या ओट्यावर बसून सावलीत मनसोक्त जेवण करत आहेत. सोबतच पानांची सळसळ, सुमधुर संगीत कानी येत आहे. मे जूनमध्ये तर शालेय आवारात पिंपळ फळांचा आस्वाद घेण्यासाठी पक्ष्यांचा दिवसभर किलबिलाट सुरू असतो. वन संवर्धन दिनानिमित्त शालेय आवारात मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष यशवंत पवार, कार्याध्यक्ष बाजीराव खैरनार, जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे यांच्यामार्फत मिळालेल्या 25 पिंपळ वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी मुख्याध्यापक सुरेश जाधव, सोमनाथ भोये, रतन चौधरी, सुधाकर भोये, नाथ देशमुख, यशवंत देशमुखसह शालेय विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.
हात पलीकडे केले होशियार. माझी पृथ्वी माझी आईच आहे. माझे पर्यावरण हा माझा श्वास आहे.
माझ्या सभोवतालचे पशु पक्षी आणि झाड हे माझे सगळे सोयरे आहेत. त्यांच्याकडून माझ्या गरजांपुरते मी जरूर घेईन. त्यांना ओरबाडण्याचा प्रयत्न मी करणार नाही, पण त्यांच्याबरोबर त्यांच्या वाढीचे प्रयत्नही करेन. माझ्या वसुंधरा मातेने मला भरभरून दिले आहे. मी ते काटकसरीने वापरेन. पशु पक्षी, झाडे, जंगले, हवा, पाणी, जमीन या तिच्या दागिन्यांचे मी रक्षण करेन, तिला समृद्ध बनवेन आणि मीही आनंदाने समृद्धीकडे वाटचाल करीन. अग्नि, वायू, तेज, जल, आकाश, धरती याचे मी संरक्षण करेन. जय हिंद. हे समोर बघा देशमुख सर.
माझी पृथ्वी माझी आई आहे. माझे पर्यावरण हा माझा श्वास आहे. माझ्या सभोवतालचे पशु, पक्षी आणि झाड हे माझे सगळे सोयरे आहेत. त्यांच्याकडून माझ्या गरजांपुरते मी जरूर घेईन. त्यांना ओरबडण्याचा मी प्रयत्न करणार नाही, पण त्यांच्याबरोबर त्यांच्या वाढीचे प्रयत्नही करेन. माझ्या वसुंधरा मातेने मला भरभरून दिले आहे. मी ते कसरीने वापरेन. पशु पक्षी, झाडे जंगले, हवा पाणी जमीन या तिच्या दागिन्यांचे मी संरक्षण करेन. तिला समृद्ध बनवेन आणि मीही आनंदाने समृद्धीकडे वाटचाल करेन. जय हिंद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.